पडदा बंद करून देवीला का आंघोळ घातली, की दरवेळेस येतात तेव्हा सकाळचीच आंघोळ असते, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगतो, तुम्ही पण समजून घ्या की तुम्हाला बी कळलं पाहिजे की इतक्या वेळ तुम्हाला का बसवलं होतं. ज्यावेळेस सतीदेवी होती, सतीदेवीचा जेव्हा मृतदेह होता त्या मृतदेहाचे 51 तुकडे झालते. ते 51 तुकडे आपल्या पृथ्वी तलावर अनेक ठिकाणी पडले होते. तर त्याच्यातील एक योनीचा देवीचा जो भाग आहे तो कामाख्या या ठिकाणी गुवाहाटी येथे पडला होता. तिथे आताही कामाख्या देवीचं मंदिर आहे. ज्याप्रमाणे दर महिन्याला महिला वर्गांना रजस्वाला होतो, म्हणजे पिरियड्सचा वेळ असतो, तर तसं वर्षातून एकदा 4 दिवस हे आजपासून चालू होतात, ते पिरियड्सचे देवीचे रजस्वाला असते. तर त्या 4 दिवसामध्ये देवीला हात लावला जात नाही किंवा दर्शनासाठी मंदिर कामाख्याचं सुद्धा बंद असतं, लोक बाहेरनंच दर्शन घेतात. तर आज दुपारी 2 वाजल्यापासून तर 25 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत हे 4 दिवस रजस्वालेचे आहेत. तर त्यासाठी आता देवीला आंघोळ घातली, आपण सगळ्यांनी आता देवीची आरती करायची. तर ह्या रजस्वाल्याच्या पिरियडमध्ये देवी जास्त जागृत असते. ज्या काही गोष्टी आपण देवापाशी मागतो किंवा जे काही नामस्मरण करतो, जे काही साधना करत असतो, त्या आपल्या सफल होत असतात. तर आता देवीची आरती झाल्यानंतर ना पण तुम्ही तुमच्या मनातून देवीला नामस्मरण करा किंवा जे काही दुःख घेऊन तुम्ही इथं मंदिरात आले ते आपल्या मनातली व्यथा देवापुढं मांडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी भगवती तुमच्या इच्छा पूर्ण करायला तुम्हाला शक्ती देईल. 2 मिनिटात फक्त बसूनच आरतीला जरी बसले तरी चालेल, बसूनच तुम्ही तुमच्या मनातली इच्छा देवीला बोलत राहा. बसूनच ना आरतीला. हो मा, उभंच राहू द्या आरतीला.
राहू.
ओम काली महाकाली कालिके परमेश्वरी सर्वानंद करे देवी नारायणी नमोस्तुते. ओम काली महाकाली कालिके पापनाशिनी धर्मार्थ मोक्ष दे देवी नारायणी नमोस्तुते. ओम कालिकायै विद्महे स्मशानवासिन्यै धीमहि तन्नो अघोरा प्रचोदयात्. ओम कात्यायन विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो काल्यै प्रचोदयात्.
ऋषा, देवी जागत्या, सगळ्यांना हात वर करून जय महाकाली म्हणायला मोठ्याने म्हणा सगळ्यांनी. देवी जागते, हात वर सगळ्यांनी सांग.
सगळ्यांनी हात वर करायचे. आता देवीला झाकणार आहेत. मग मी म्हणन महाकाली, तुम्ही माझ्या पाठीमागे सगळ्यांनी महाकाली म्हणा.
जय महाकाली, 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 जय महाकाली.